नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की कपाशीची जर आपण योग्य प्रकारे काळजी घेतली तर आपल्याला कपाशी अशी टवटवीत आणि हिरवेगार तजेलदार आपल्याला दिसते. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कपाशी, इकडे दाखव कपाशीकडं, कपाशी बघू शकतात की तजेलदार आणि हिरवीदार होते. योग्य प्रॅक्टिसेस जर आपण केले आपल्या शेतामध्ये आणि त्याचं जर योग्य नियोजन केलं तर आपली कपाशी एकदम तजेलदार, हिरवीगार आणि काळोखी तिच्यावर इतकी चांगल्या प्रकारे दिसते की तुम्ही विचार करू शकणार नाही. मग याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर मित्रांनो, योग्य वेळी फवारणी आपली झाली पाहिजे, योग्य वेळी आपली फवारणी झाली पाहिजे आणि खरण्या असेल, कोळपण्या असेल, योग्य वेळी जर झाल्या तर काय होतं की ज्या शेतामध्ये तणाचा प्रादुर्भाव असतो अशा शेतामध्ये जर आपण निंदणीचे कामं नाही केले किंवा वखरणीचे कामं नाही केले तर आपल्याला आपली कपाशी थोडीशी क्वालिटी डाऊन झालेली दिसते. आणि साहजिकच आहे, प्रत्येक शेतकरी म्हणतो की माझ्या वावरात कपाशी जमलेली नाही आहे चांगल्या प्रकारे, पण त्याने वावरातील जे तण असेल, जे तणांचं नियंत्रण योग्य वेळी केलेलं आहे का, पिकाच्या गरजेनुसार ज्यावेळेस केलं आहे का, म्हणजे पिकाची वाढ होते, म्हणजे पिकाची शाकीय वाढ होते त्यावेळेस जर आपण योग्य नियोजन म्हणजे निंदणी असेल, त्याच्यानंतर कोळपण्या असतील, वखरण्या असतील, या जर योग्य वेळी केल्या असेल तर आपली कपाशीसुद्धा अशी टवटवीत दिसते. तर मित्रांनो, ही जी कपाशी कोरडवाहूची कपाशी आहे, म्हणजे आज जर या कपाशीला आठ दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असतं तर या हिनेसुद्धा क्वालिटी अशी डाऊन केली होती. असं वाटत होतं की ही कपाशी सुधरेल की नाही सुधरेल, पण मित्रांनो आठ दिवसापूर्वी याची एक फवारणी आणि एक दोन प्रकारच्या वखरण्या इथं झालेल्या आहे, म्हणजे तण नियंत्रण पूर्णपणे झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात की इथं तुम्हाला तण दिसणार नाही आणि ह्या तणामुळेच हा जो कपाशीने घेर केलेला आहे हा म्हणजे यो संपूर्ण आपण क्रेडिट ह्या तण नियंत्रण असेल किंवा वखरणी असेल किंवा कोळपणी असेल किंवा इतर प्रकारच्या ज्या आपण प्रॅक्टिसेस करतो सुरुवातीपासून सुरुवातीपासून आपण काय करतो, फवारणी असेल, वखरणी असेल, निंदणी असेल, खत व्यवस्थापन असेल, वेळोवेळी जर खत दिलं तर आपली कपाशीसुद्धा अशा प्रकारे होऊ शकते. तर मित्रांनो, अशी जर आपण कुठल्याही पिकाची असो, कपाशी असो, इतर मका असो, ज्वारी असो, सोयाबीन असो, कुठल्याही प्रकारची जर आपण पीक वाढीच्या अवस्थेत असेल, म्हणजे पीक हे वाढ करण्याच्या किंवा शाकीय वाढीच्या अवस्थेत असतं, त्यावेळेस जर आपण ज्या प्रॅक्टिसेस करण्याचे गरजेच्या असतात त्या जर आपण शेतात केल्या तर आपलं पीक एक डौलदार आणि मजेशीर दिसतं, त्याच्यावर काळोखी आपल्याला चांगल्या प्रकारे दिसून येते आणि याचा परिणाम आपल्याला उत्पन्नावर नक्की दिसून येतो. आज जर पाहिलं या कपाशीवर तर पुळ्या पात्यांची संख्या इतकी आहे की आपण विचार करू शकत नाही आणि काळोखी बघू शकता तुम्ही, काळोखीसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे आहे. तर मित्रांनो, अशा जर आपण आपल्या पिकाची योग्य प्रकारे योग्य त्यावेळी काळजी घेतली तर आपलं पीकसुद्धा डौलदार दिसेल, काळोखी त्याच्यावर दिसेल. अशा प्रकारे आपण आपल्या श पिकाचं योग्य त्यावेळी योग्य व्यवस्थापन करू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो.